पत्रकार यांच्याकडे मी जातोय. सुभाष, महायुतीच्या बाजूनं जे एक्झिट पोल सर्वच दिसत आहेत आणि T V nine poll, T V nine रिपोर्टरचा जो पोल आहे तो मात्र महाविकास आघाडीला थोडं झुकतं माप देतो आणि झी न्यूजचा पोल काय सांगाल?
एक तर म्हणजे ग्राउंड रिपोर्ट आपण जो अ, मी मी महाराष्ट्रात फ- फिरलो त्याच्यानुसार जे दिसतंय त्याच्यामध्ये चढता नॉर्थ महाराष्ट्रामध्ये खानदेशमध्ये अ, भाजप आणि अ, आघाडी आहे त्याला अ, पा- त्यांचं पारडं जड वाटतंय. कोकण आणि ठाणे जो पट्टा आहे त्याच्यामध्ये अ, भाजप आणि अ, आघाडीचं पारडं जड वाटतंय. मुंबईमध्ये फाईट त्याला वाटत होती आणि त्याच्यानंतर अ, जो अ, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ याच्यामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड वाटतंय. साधारणतः एक सत्तर जागा अशा आहेत, या सत्तर सीट्स अशा आहेत ज्याच्यामध्ये अ, फरक हा अतिशय कमी राहील आणि त्यामुळं स- या स्विंग आपण सीट्स म्हटल्या पाहिजेत. माझा जो आकडा अ, मा- मला जो वाटतो त्याच्यानुसार एकशे वीसच्या आतमध्ये अ, मा- महायुती म्हणजे भाजप आघाडी आहे ती राहील आणि साधारणतः एकशे दीडशेच्या वरती हे ब- भाजप म्हणजे महाविकास आघाडी अ, जाईल असा माझा अंदाज आहे. बारा ते पंधरा अ, ज्या जागा आहेत त्या अपक्षांना मिळतील, पण मुख्यमंत्री भाजपचा होईल. अशासाठी कारण याच्यामध्ये पूर्णपणे तोडफोड करून फोडाफोडी करून भाजप हा इथे सत्ता मिळवणार आहे आणि मुख्यमंत्री त्यांचाच होणार आहे, त्यासाठी पूर्णपणे तयारी केलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचा इंटरव्ह्यू मी पण केला, तो पण मा-, मा-, मनोज केला. पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट सांगितलं की एकशे ऐंशी जागा जर आम्हाला मिळाल्या नाहीत तर आम्ही स्थिर सरकार देऊ शकणार नाही. भाजपनं आत्ताच तयारी सुरू केलेली आहे की जे उमेदवार निवडून येऊ शकतात अशांना संपर्क करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळं भाजप हा पुन्हा काहीही करून, अ, इथं सत्ता म-, मिळवेल, कारण, अ, त्यांना महाराष्ट्र हे राज्य जे आहे ते गमावून चालणार नाही. दुसरं, अ, या-, याच्यामध्ये, अ, जी, अ, इभ्रत किंवा इ-, प-, प्रतिष्ठा जी पणा लागली आहे ती मोदी आणि शहांची लागलेली आहे. त्यामुळं भा-, इथं जो आहे तो भाजप प-, पूर्णपणे प्रयत्न करतील. दुसरीकडे आपल्याला एक, अ, या-, याच्यामध्ये दिस-, दिसतंय की हा सगळा, अ, जो प-, प्रकार झाला की म्हणजे भा-, भाजपला जास्त सीट्स इथे दाखवल्या जात आहेत, तर मग नरेंद्र मोदी यांनी फक्त सहा सभा घेतल्या महाराष्ट्रामध्ये, बारा तारखेला तीन सभा घेतल्या, चौदा तारखेला तीन सभा घेतल्या. इतकं जर वातावरण भाजपच्या बाजूने होतं, नरेंद्र मोदी यांनी किमान लोकसभेपेक्षा जास्त जागा, जास्त, अ, सी-, अ, सभा घ्यायला पाहिजे होत्या. लोकसभा त्यांनी आठ, लोकसभेला त्यांनी अठरा, अ, हे घेतल्या होत्या, सभा घेतल्या होत्या. यावेळेला अपेक्षा होती की त्यांनी त्याच्यापेक्षा दुप्पट सभा घेतील, कारण विधानसभा होती म्हणून, पण तसं झालं नाही. अमित शहानी तर शेवटच्या दिवशी पूर्णपणे महाराष्ट्रातून पळ काढला, पा-, मणिपूरचं काय कारण देऊन. प्रत्यक्षात मणिपूरमध्ये ते गेले नाहीत. त्यामुळं जे काही त्यांना जे काही करायचं ते म-, दिल्लीत राहूनही किंवा महाराष्ट्रात राहूनही ते करू शकले असते, पण ठीक आहे ते पोहोचले नाहीत, कारण रिपोर्ट असा होता की नागपूरमध्ये प्रियंका गांधींच्या सभेला ही जास्त प्रतिसाद मिळेल अशी माझी माहिती आहे आणि त्याच्यामुळं त्यांना सांगण्यात आलं की तिथे तुम्ही जाऊ नये. तर हा जो सगळा प्रकार आहे हा बघता की हे जे, अ, अ, एक्झिट पोल आहेत ते मला असं वाटतं की म-, तेवढे, अ, पूर्णपणे, अ, त्याचं जे काय खरेपणा आहे तो आपल्याला सिद्ध होईलच तेवीस तारखेला. पण सध्या एक्झिट पोल आणि जे काय बाकीचे पोल असतात याच्यावरती लोकांचा विश्वास राहिला नाही. अमेरिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तिथं तर जास्त सायंटिफिकली पोल होतात एक्झिट, पण तिथे पण या वेळेला सगळे एक्झिट पोल आणि बाकीचे जे सगळे निवडणुकीचे जे हे होते, कल होते, ते पूर्णपणे चुकलेले होते हे आपल्याला दिसलेलं आहे. मनोज.
तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं.
एक्झिट पोल तर हो, नाही, अ, अ,